सटासट दिलेले आहेत कानाखाली. मी Rany Bhai बोलतो, सबको खोलतो या कार्यक्रमात तुमचं स्वागत आहे. आम्हाला भूक लागली इथं. हा कुत्रा एकटा एकटा जेवतोय. गुड मॉर्निंग कार्यकर्ते लोक. आत्ता वाजलेत, किती वाजलेत? 10:45 वाजलेले आहेत. सो आत्ता म्हणजे लोकेशनला आलेलो आहे. पाण्याचं लोकेशन आहे सगळं खेडमधलं. माझ्या पाठीमागं बघू शकता, गार्डन सारखी हिरवळ झालेली आहे, पण ती हिरवळ नाही आहे, याच्या खाली पाणी आहे. जसं तुम्हाला वाटत असेल की याच्यावर जाऊन चालावा, भावांनो असं काही नाही आहे. याच्या खाली पाणी आहे. जाऊन उभं राहिलं ना डायरेक्ट खालीच भेटूयात वरती, अशी गेम आहे. तो हे लोकेशन आहे आणि आमचे कार्यकर्ते लोक आम्ही सगळे इथं आलेलो आहे. सो बघूया, एन्जॉय करत राहा, पण असंच मजा येते आम्हाला पण करायला. तुम्ही चांगला सपोर्ट दाखवताय, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही. तो चला.
सध्या शूटिंगचं काम चालू आहे आणि Rany Bhai इथं बिस्किट खातानी.
काय बोलतोय?
चला.
ट्रॅफिक मध्ये गुतल्यावर फार अक्कल बंद होती राव त्याच्या आईला. कसला घाण ट्रॅफिक लागलं. हा ना भाई, वैताग आला. त्यात उन्हाने वैताग दिलाय पार त्याच्या आईला.
ॲक्शन.
भारी आहे ना? तोंडाचा एकटा एकटा जेवतोय बघा, बोलवलं सुद्धा नाही. जेवण संपत आले, अजिबात नाही, अजूनही बोलवलं नाही. बोट करतो फक्त अशी. आम्हाला भूक लागली इथं. हा कुत्रा एकटा एकटा जेवतोय का बघा. कुत्रे का रे आम्ही अशीच बोट करत असतो बरं का. नमस्कार मित्रांनो, मी Rany Bhai बोलतो, सबको खोलतो या कार्यक्रमात तुमचं स्वागत आहे. आत्ताचं शूट आमचं कंप्लीट झालंय, त्यामुळे आता मजा आली आज. सटासट दिलेले आहेत कानाखाली. हा ब्लॉग आज संध्याकाळीच अपलोड होईल, सो तुम्ही बघा. जसं वेळ भेटतंय तसं काम चालू आहे बॉस, तुमच्यासाठी काही टेन्शन नाही, बघत राहा. कार्यकर्ते आहेच आपले, त्याच्यामुळे आम्ही पण काही टेन्शन घेत नाही, आपल्याला सपोर्ट काय. चला भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये.